आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आजचे पत्र हे प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे 4 सप्टेंबर 2025 आहे. हे पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, बृहन्मुंबई महानगरपालिका, शिक्षण निरीक्षक आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठविण्यात आलेले आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील विद्यार्थ्यांचे आधार नोंदणी व अद्ययावतीकरण बाबतची कार्यवाही करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया की या पत्रामध्ये नेमकी कोणती माहिती आणि सूचना या देण्यात आलेल्या आहेत. राज्यातील पहिली ते 12वी मधील विद्यार्थ्यांचे आधार नोंदणी आणि अद्ययावतीकरणाचे काम करण्यासाठी गटसाधन केंद्र अर्थात CRC 02 प्रमाणे एकूण 816 आधार नोंदणी संच महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेमार्फत गटसाधन केंद्रावर उपलब्ध करून देण्यात येऊन सदरचे कामकाज सुरू करण्यात आले होते. गटस्तरावर उपलब्ध करून दिलेल्या आधार नोंदणी संच द्वारे विद्यार्थ्यांची आधार नोंदणी व अद्ययावतीकरण कामकाज पूर्ण करून घेण्यात यावे. राज्यामध्ये अद्यापही अनेक विद्यार्थी आधार नोंदणीकृत नसल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच सरल प्रणालीमध्ये आधार नोंदीमध्ये त्रुटी असल्यामुळे मिसमॅच होत आहेत. तसेच अनेक विद्यार्थी ड्राफ्ट बॉक्समध्ये असल्याचे आढळून येत आहे. राज्यातील प्रत्येक गटस्तरावर प्रत्येकी 2 आधार नोंदणी संच उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यापैकी नादुरुस्त संच वगळता उर्वरित कार्यरत संचाचा उपयोग करून आधार विषयक सर्व प्रलंबित कामकाज होणे आवश्यक आहे. उक्त आधार नोंदणी संच यांना उचित उपयोग करण्याकरिता खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. शाळानिहाय आधारबाबतची संख्यात्मक माहिती प्राप्त करून घेण्यात यावीत. उदाहरणार्थ, आधार नोंदणी न झालेले विद्यार्थी संख्या, आधारमध्ये दुरुस्ती करावयाची विद्यार्थी संख्या इत्यादी प्रकारची माहिती प्राप्त झाल्यानंतर कामाच्या व्याप्तीनुसार आधार नोंदणी व अद्ययावतीकरणाचे केंद्र निश्चित करण्यात यावे. सदर केंद्र निवडतेवेळी पुढील बाबी विचारात घेण्यात याव्यात. भौतिक सुविधा, सदर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना घेण्याकरिता योग्य रस्ता, शाळेच्या परिसरामध्ये इंटरनेटचे नेटवर्क असणे इत्यादी बाबी विचारात घेऊन शाळेची निवड करण्यात यावी. तसेच सदर केंद्रावर नजीकच्या कोणकोणत्या शाळेमधील विद्यार्थी आधार नोंदणी व अद्ययावतीकरणाच्या कामकाजाची येणार आहेत अशा शाळा निश्चित करणे आवश्यक आहे. शासनाच्या विद्यार्थी लाभाच्या योजनेचा लाभ सर्व विद्यार्थ्यांना मिळणे आवश्यक आहे. आधारबाबतची कार्यवाही प्रलंबित राहिल्यामुळे कोणताही विद्यार्थी शिक्षण विभागाकडील योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही, याकरिता उक्त मुद्दा क्रमांक 1 ते 3 मध्ये नमूद केलेनुसार उचित कार्यवाही करून त्वरित आधार विषयक सर्व प्रलंबित आणि दुरुस्तीविषयक कामकाज पूर्ण करून घेण्यात यावे. संच मान्यता आधार व्हॅलिड विद्यार्थी संख्येच्या आधारावर होणार असल्यामुळे प्रत्येक शाळेने आपल्या शाळेतील मिसमॅच, इनव्हॅलिड आणि आधार नसलेल्या विद्यार्थ्यांच्या आधारबाबतची कार्यवाही त्वरित पूर्ण करून घेणे आवश्यक आहे. गटशिक्षणाधिकारी यांनी तालुक्यातील आधार प्रलंबित शाळांचा आढावा घेऊन तालुक्यास उपलब्ध करून देण्यात आलेल्या आधार नोंदणी संचाच्या कामकाजाचे अचूक नियोजन करावयाचे आहे. नियोजन करताना केंद्रनिहाय करण्यात यावे. तसेच एखाद्या शाळेत जास्त विद्यार्थी प्रलंबित असल्यास आधार नोंदणी संच सदरहू शाळेस प्रलंबित कामकाकरिता उपलब्ध करून देण्याचे नियोजन करावे. गट शिक्षणाधिकारी यांनी दररोज तालुक्यात कार्यरत आधार नोंदणी संच ऑपरेटर यांच्याकडून शाळेकडील आधार नोंदणी व अपडेशन याचा आढावा घ्यावा व आवश्यकतेनुसार संबंधित ऑपरेटर यांच्याकडून सर्व कामकाज पूर्ण करून घेण्यात यावे. तालुका स्तरावर उपलब्ध करून देण्यात आलेले आधार नोंदणी संच किरकोळ कारणामुळे नादुरुस्त झाले असल्यास कार्यालयाकडे उपलब्ध निधीमधून दुरुस्ती करून घेण्यात यावे व नादुरुस्त संच त्वरित सुरू करून घेण्यात यावेत. सोबत तालुकानिहाय आधार ऑपरेटर यांची यादी व संपर्क क्रमांकाची माहिती उपलब्ध करून देण्यात येत आहे. यानुसार सद्यस्थितीमध्ये कार्यरत आधार ऑपरेटर यांना आधार प्रलंबित आणि दुरुस्तीचे काम असणाऱ्या शाळांचे पुढील 15 दिवसाचे अचूक नियोजन करून देण्यात यावे. तसेच याबाबत संबंधित शाळा आणि पालकांना देखील अवगत करण्याबाबत सर्व गट शिक्षणाधिकारी यांना देण्यात यावेत. दिनांक 30 सप्टेंबर 2025 पूर्वी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या आधारविषयक नोंदी अद्ययावत करून सर्व विद्यार्थी सरळ प्रणालीमध्ये नोंदणीकृत असल्याची खात्री मुख्याध्यापकांची करणे आवश्यक आहे. याबाबत सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळा प्रमुखांना लेखी निर्देश निर्गमित करण्यात यावेत.
विद्यार्थ्यांचे आधार नोंदणी व अद्ययावतीकरणाबाबत संचालनालय स्तरावर वेळोवेळी मार्गदर्शक सूचना व आदेश निर्गमित केले जातील, त्याप्रमाणे कार्यवाही करणे सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना बंधनकारक आहे. सरळ ड्रॉप बॉक्स बाबत कार्यवाही करणे. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता ड्रॉप बॉक्समध्ये दिसणारे तसेच शाळा स्तरावर अध्ययन करणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेशित करणे आवश्यक आहे. सरळ प्रणाली अंतर्गत कार्यरत स्कूल पोर्टलमधील ड्रॉप बॉक्समध्ये अद्यापही 13.84 लक्ष विद्यार्थी प्रलंबित असल्याचे दिसून येत आहे. सोबत जिल्हानिहाय विवरण तक्ता जोडण्यात आलेला आहे, त्यानुसार जिल्ह्यांनी कार्यवाही करावी. शाळा लॉग इनमधील ड्रॉप बॉक्समध्ये दिसणारे सर्व विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरिता त्यांची ड्रॉप बॉक्समधील नोंद कमी होऊन शाळेत अटॅच आवश्यक आहे. प्रस्तुत बाबत शिक्षणाधिकारी यांनी तालुकानिहाय आढावा घेऊन प्रलंबित शाळा व तालुक्यांना आवश्यक ते निर्देश द्यावेत. तसेच याबाबत नियमितपणे आढावा घेऊन ड्रॉप बॉक्समध्ये दिसणारे सर्व जिल्ह्यातील विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येतील याकरिता आवश्यक ती कार्यवाही करावी. ड्रॉप बॉक्समध्ये दिसणारे जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी यांना इन केल्यानंतर सदर विद्यार्थ्यांची नोंद सरळ प्रणालीमध्ये कायमस्वरूपी संग्रहित होते. तसेच शाळेला कोणत्या विद्यार्थ्यांची नोंद प्रलंबित आहे हे स्पष्टपणे दिसते. त्यामुळे आवश्यक असल्यास फॉलो अप करून पुढील कार्यवाही पूर्ण करून घ्यावी. तसेच वरिष्ठ कार्यालयास विद्यार्थ्यांच्या हस्तांतरण प्रक्रियेत ड्रॉप बॉक्सच्या माध्यमातून मागील शाळेने विद्यार्थ्यांची नोंद सोडली आहे की नाही आणि नवीन शाळेने प्रवेश मंजूर केला आहे की नाही याचा आढावा घेता येतो. तिसरा मुद्दा आहे अपार आयडीच्या अनुषंगाने अपार आयडी बाबतची कार्यवाही करणे. केंद्र शासन निर्देशानुसार शाळांमध्ये प्रवेशित सर्व इयत्ता पहिली ते 12वी मधील विद्यार्थ्यांना UDISE plus प्रणालीचा वापर करून अपार आयडी करून देण्याचे निर्देश दिलेले आहेत. अपार आयडी मार्फत सर्व शाळा, महाविद्यालय व विद्यापीठांमध्ये एकाच विद्यार्थ्यांसाठी कायमस्वरूपी एकच ओळख क्रमांक उपलब्ध करून देण्यात येतो. तसेच अपार आयडीमुळे विद्यार्थ्यांच्या सर्व शैक्षणिक नोंदी, प्रमाणपत्रे व इतर माहिती डिजिटल स्वरूपात सुरक्षित राहणार आहे. तसेच विद्यार्थ्याने शैक्षणिक संस्थांमध्ये बदल केल्यास पूर्व माहिती आपोआप नवीन संस्थेत हस्तांतरित होणार आहे.
अपार आयडी हा प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी एकमेव युनिक आयडी असल्यामुळे विद्यार्थ्यांची पुनरावृत्तीबाबतच्या नोंदी टाळता येतात. अपार आयडीमुळे विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्या व शासन योजनेसाठी पात्रतेची सोपी पडताळणी करता येऊ शकते. राज्यातील विद्यार्थ्यांच्या अपार आयडी जनरेशन बाबतचा आढावा घेण्यात आला असता अद्यापही 20% विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार करण्यात आले नसल्याचे निदर्शनास येत आहे. अपार आयडी विद्यार्थ्यांच्या भविष्याकरिता महत्त्वाचा क्रमांक असल्यामुळे सदर बाबतीस शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांनी सदर कामास प्राधान्य देण्यात येऊन प्रलंबित विद्यार्थ्यांचे अपार आयडी दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत पूर्ण करून घेण्यात यावेत. वरील सर्व कामकाज विहित मुदतीत पूर्ण करावयाचे असल्याने सर्व शिक्षणाधिकारी यांनी योग्य ते नियोजन करून आवश्यक ती कार्यवाही करावी, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. 30 सप्टेंबर 2025 पर्यंत काही महत्त्वाची कामं ही पूर्ण करावयाची आहे. त्या अनुषंगाने हे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.